साईबाबांनी जो मंत्र दिला, संजय आपण जो उल्लेख केला, श्रद्धा आणि सबुरी, हे जे काय घराणं आहे हे दहा घरं फिरलेलं आहे, आपल्याकडे सुद्धा आलं होतं. आणि आज मला लाज वाटते की यांना काय आणि यांच्या वडिलांना शिवसेना प्रमुखांनी पहिल्या प्रथम आयुष्यात मंत्री केलं, पण तेही ते विसरले. मग इकडे तिकडे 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 सगळे खाच खळग्यांमधनं चाललेत, जिकडे सत्ता तिकडे आम्ही. पण आता कुठे जाणार? कारण भारतीय जनता पक्ष हे त्यांचं आयुष्यातलं राजकारणातलं शेवटचं ठिकाण, कारण पुढची सत्ता आमच्याकडे येणार आहे. आता काँग्रेसवाल्यांना विचारतोय, परत आले तर तुम्ही घेणार का रे बाबांनो? काय हो ताई, काय हो? राष्ट्रवादीवाले असतील त्यांना विचारतोय, घ्या घेणार का हो? मी तर घेणारच नाहीये, अजिबात घेणार नाही. आणि घेणार तर नाहीच, पण तुमच्या आशीर्वादाने सरकार आल्यानंतर यांच्या सगळ्या भ्रष्टाचाराची चौकशीच लावणार आहे. करून घ्या. तुम्हाला जे काय आज लुटमार करताय ते तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला आता कोणी विचारणार नाही, पण असं नसतं. दिवस सगळे सारखे नसतात, दिवस हे बदलत असतात. आज तुम्हाला वाटते की तुमचे दिवस आहेत, पण उद्याचा दिवस हा आमचा.